I News.
Baglan तालुक्यातील वायगाव येथील शेतात रचलेल्या चाऱ्यावर वीज वितरण कंपनीच्या लोंबकळणाऱ्या तारांची ठिणगी पडल्याने सत्तावीसहून अधिक ट्रॉली चारा जळून खाक झाला. आगीच्या रौद्ररूपाचा फटका नजीकच्या डाळिंब बागेला बसल्याने बागेतील पन्नासहून अधिक झाडे होरपळली गेलीत. परिसरातील नागरिकांनी अथक प्रयत्न केलेत, मात्र आगीच्या झळांमुळे आग विझवण्यासाठी मोठा संघर्ष करावा लागत होता. वीज वितरण कंपनीच्या या बेभरोसे सेवेमुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. वायगाव येथील शेतकरी दिलीप कडू अहिरे यांची गट क्रमांक पंचवीस मध्ये शेत जमीन आहे. ते शेती व्यवसायाबरोबर दुग्ध व्यवसाय करीत असल्याने जनावरांसाठी त्यांनी सत्तावीसहून अधिक ट्रॉली चारा शेतातच रचून ठेवला होता. त्यांच्या शेतातून वीज वितरण कंपनीच्या तारा गेल्या अनेक दिवसांपासून लोंबकळत असून हवेमुळे तारांचे एकमेकांमध्ये घर्षण झाल्याने यातून पडलेली ठिणगी चाऱ्याच्या ढिगावर पडल्याने चाऱ्याने पेट घेतला. सदरची बाब शेतकरी दिलीप अहिरे यांच्या लक्षात येताच त्यांनी आरडाओरडा केला. शेजारील शेतकऱ्यांनी टँकरद्वारे पाणीने आग विझवण्याचा प्रयत्न केला. आगीने रौद्ररूप धारण केल्याने आग विझविण्यात मोठे अडथळे निर्माण झालेत. आगीची झळ शेजारी असलेल्या डाळिंब बागेला बसली. बागेतील झाडे होरपळलेत तर पाईपलाईन, ठिबक सिंचनाच्या नळ्या जळून मोठे नुकसान झाले. परिसरात पाण्याचा कोणताही स्रोत नसल्यामुळे आग विझवण्यासाठी मुबलक पाणी उपलब्ध न झाल्याने सत्तावीस ट्रॉली चारा जळून खाक झाला. याच परिसरात विजेच्या लोंबकळणाऱ्या तारांची आग लागून नुकसान होण्याची दुसरी घटना असून वीज वितरण कंपनीकडे अनेक वेळा लेखी अर्ज देऊनही अधिकारी व कर्मचारी याकडे दुर्लक्ष करीत आहेत. स्थानिक वायरमनने घटनास्थळी येऊन वरिष्ठ अधिकारी येऊन पाहणी करतील असे सांगण्यात आले. दरम्यान तलाठी कल्पेश साळुंके व ग्रामसेवक पंडित बोरसे यांनी पाहणी करून पंचनामा केला. वायगाव परिसरात अनेक ठिकाणी विजेच्या तारा लोंबकळत असून त्यामुळे अनेक शेतकऱ्यांना शेती मशागत करताना धोका निर्माण होऊ शकतो, अशा आशयाचा ठराव ग्रामपंचायतीने ग्रामसभेत करून तो वीज वितरण कंपनीच्या अधिकाऱ्यांना दिला आहे. तरी देखील याकडे दुर्लक्ष होत आहे. अशोक अहिरे, सरपंच, वायगाव.
I News.